सोन्याची अंगठी केली शंभूनी दीदीला.
नमस्ते, शुभ सकाळ. स माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून खूप खूप अशा मनापासून शुभेच्छा. तर आता सकाळची सुरुवात आहे आणि आमच्या घरी ना मस्त असं रक्षाबंधनचा कार्यक्रम चालू झाला आहे. दीदी काल आली होती, तर ती आज आहे ना सकाळी लवकर उठली आणि बाबांपासूनच सुरुवात केली तिने. बाबाला सुरुवातीला राखी बांधली, raksha bandhan बाबापासून सुरुवात केली, त्यानंतर विराजला बांधली आणि त्यानंतर तिच्या पप्पांना बांधली. तर आजीची आणि तिची चालू होतं raksha bandhan साजरं करायचं काम आणि माझं चालू होती तयारी. मला पण जायचं होतं माहेरी, तर भा माझ्या भावाला पण लवकर जायचं होतं ना दुकानमध्ये, त्यामुळं माझी पण तयारी चालू होती तिकडं जाण्यासाठी. आणि आमच्या ताईन त्या दुपारून येणार होत्या, त्यामुळं मग मी सकाळीच जाऊन येणार होती. तर त्या पण दुपारून आल्या होत्या. तर म्हटलं चला ते प येईपर्यंत आहे ना आपण तिकडून raksha bandhan करून यावं, कारण माझं माहेर गावातच आहे आणि आमच्या ताईंचं सासर गावातच आहे, त्याच्यामुळं आम्ही दोघी गावातच आहे ना, त्यामुळं दोघींची ॲड म्हणजे वेळेची ॲडजस्टमेंट करून आहे ना आम्ही येणं म्हणजे येत एकामेकीकडं. तर असं आहे. तर चला आता आहे ना रक्षाबंधनची सुरुवात करू. आता आजी ओवाळत आहे विराजला, त्यानंतर दीदी परत तिच्या पप्पांना ओवाळल, कारण तिचे पप्पा आहे ना बाहेर गेले होते, त्याच्यामुळं आहे ना ती आजीने आणि तिने अगोदर करून घेतली, त्यानंतर मग तिच्या पप्पाला ओवाळलं. तर आता आम्ही चाललोय माहेरी.
हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. मी उर्मिला. माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना आणि तुम्हाला सर्वांना नारळी पौर्णिमाच्या खूप खूप अशा शुभेच्छा. तर चला आता आमच्या घरातलं raksha bandhan झालं आहे. आता मी चालले मी मी चालले माहेरी रक्षाबंधनसाठी. विराजा येतोय माझ्याबरोबर, दीदी पण आहे. तर चला आता आम्ही चाललोय माहेरी, तर तिथलं पण raksha bandhan कशा प्रकारे साजरं करतात ते दाखवते मी तुम्हाला.
अगं अक्का, हे पप्पा ते ना तिकडं बाहेर गेले होते ना दळण दळायला.
हे कोण आलं काळं कोण? हे पाहिजे
काळे कोळे.
टोपी काय अवतार काय.
तर बघा मी पण आली आता माहेरी आणि इथं चालू आहे आता आमचं raksha bandhan. तर माझ्या भावाला पण जायचं होतं दुकानमध्ये, लवकरच जात असतो ना तो, तर त्याच्यामुळं मग आमचं पण इकडचं raksha bandhan लवकरच होत करू राहिलो. तर वहिनीला पण जायचं आहे, वहिनी पण त्याच्याबरोबरच जाणार आहे ना, तर त्यामुळं म्हटलं मग चला वहिनी पण जाईल, म्हणजे वहिनीबरोबर शंभू पण जाईल, म्हणजे माझा भाचा तो पण जाईल आणि भाऊ पण दुकानावर जाईल, मग घरी फक्त वडीलच राहतील ना, त्यामुळं मग आम्ही लवकरच आलो होतो, म्हणजे त्यांची पण भेट होईल. गावातली गावातच आहे, पण आम्ही लवकर म्हणजे लवकर कामामुळं जाणं येणं होत नाही ना, त्यामुळं मग सगळे भेटतील म्हटलं, मग लवकरच गेलो होतो. आणि दीदीला पण मामीला भेटायचं होतं, मामीचा रात्रीच कॉल आला होता का दीदी तुम्ही पण या म्हणून लवकर, मग परत दीदी पण जाईल ना, त्यामुळं त्यांची भेट होणार नाही, म्हणून मग दीदी पण आली होती. तर चला आता आम्ही ना raksha bandhan करून घेतो, त्यानंतर परत तुमच्याशी बोलतो.
किती गावची येत मग तुमची वाट पाहत होते म्हणे आत्या आल्या का मगच ओळख.
चांगला फोटो.
काढ बर का आता.
काही गोरी झाली पाहिजे.
आमचा व्हिडिओ घ्यायला लावला तो म्हणतो तुलाच गाणं म्हणतो आम्ही छोटेसे बहीण भाऊ म्हणला, आता आम्ही छोटे राहिलो का?
बाई ते मग गेला कधी केस कापेल होते, आठ दिवसापासून केस कापत होते. केस कापली इकडून तिकडून गेला आपण संग, तिकडून परत बिना आवाजात ताई दिदी संग गेला, परत तिकडून दहा नऊच वाजवली यायला. आपण किती काय बोलत गेला, आपण हुसकून आणले गावातून परत. या दुकानात जायचं त्या दुकानात जायचं, तो अंगाट्या अं, कोणत्या शिशिकडे दुकानात गेली म्हणे संध्याकाळी आम्ही बाहेर गेलो, परत इकडून घुसले दोघं जण. कुठे येते का म्हणे लवकर तिथून.
तू सायकल आणली नाही ना माझ्या तिकडे ओवाळायला का रे?
तू त्याला राखीच बांधू नको मम्मी. मग
मग मी राखीच नाही बांधू काय ना तुला.
इकडं पाय.
इकडं पाय ना फोटो काढायला.
शिव टोपी थोडी थोडी वर कर ना, सगळे कपडे दाखवतो वर ते. टोपी टोपी
थांब ग, त्यांचं गिफ्ट देता ना.
ए अगं थांब ग, ते गिफ्ट देऊ राहिला ना.
काय आहे ग, शोध बरं काय आहे?
काय ग?
इकडं असं दाखव, इकडं दाखव.
सापडा ना तिला.
हंगा असं असं कर ना.
ते फुगच वर कर ना
तिला समजा खोक
त्या
असं.
वर का
वर मी त्याच्यामध्ये ठेवलं होतं वरची वर.
अरे काय दिलं सापडाना नाही आम्हाला.
सोन्याची अंगठी दे, सोन्याची.
ये बघ, सोन्याची अंगठी केली शंभूनी दीदीला. घाल,
येते.
सोन्याची अंगठी केली बर का. हं? असं कसा बाई भाचा माझा.
आतून म्हणा तू म्हातारी झाली म्हणा.
हा मग नाही दादा, त्याच्या लग्नापर्यंत मी म्हातारी नाही होणार.
वय राहिलं का म्हणता गिफ्ट घ्यायचं.
तुम्ही अशी म्हणते आकाला काल फोन येईल, आका म्हणे मी म्हातारी झाली म्हणे, कोण म्हणते म्हणे म्हातारी झाले तुम्ही, तुमच्या म्हाताऱ्याला भावाला कोण राखी बांधीन म्हणे.
ए आमचा फोटो घ्या ग शंभूचा आणि माझा बर का. शंभूला जायचं नाही, मामी तर नाही म्हणे, वहिनी तर नाही म्हणे, वहिनी म्हणे आम्हाला नाही जायचं म्हणे.
म्हणलं आता म्हणजे पुरी येतील पुत पूजा जाऊन येईल निवांत येईल.
अगं पण अं, पूजा वहिनी नाही म्हणली ना जाय. शंभून मला काहीच दिलं नाही.
दिल अजून तो दम लागेल तो लहान आहे.
काय शंभर.
<laughs> मा- माझ्या भावाने देलच माल देतो का?
बाय किती बनेल बाय.
हा बर बर, साक्षी दिदी लपून ठेवले का माग? <laughs> त्याला पेढा घाल बर का.
हा तू आधी गिफ्ट काढून
पेढे नको खाऊ त्याला म्हणा.
काय जाऊ दे, खाऊ दे आजच्या
खोकला येईल खोकला.
खाऊ दे रे आजचे दिवस.
दिवस. का रे शंभू, आजच्या दिवसच खाईल म्हणा मी.
सगळ्यात एक नंबर मी बांधला होता. सगळ्यात एक नंबर बांधली.
आता वादा तुमच्या आप्पाला, मला असं आलं म्हटलं वादा तुमच्या आप्पाला.
थांब मी.
आपण
नाही आता ती म्हणे माझ्या वाटे येईल आणि माझ्या भाऊ येईल.
बर आमची बा
आजी त्या आईला नाही का? त्याला व्यवस्थित राहिलं पाहिजे. काय माहिती आता येईल, आता ये आता.
येईल वाता वाता
तरी बा कामच नाही.
आपल खाऊ दिलं मला खात.
ती आजी म्हणजे नाही बाई, तिला नका, तिला नका देऊ ते काही. हा, ते काय काय म्हणायचं, काही सांगायला गेलं तिला कसं होतं.
येडा आहे तू येडा.
ती लाजू लाजू जाम आहे संध्या.
संध्या.
मग ते काय करू राहिले?
आता लय लाजत ग, तुमच्या संग बोलायला लाजत.
ती लाजू पण किती भारी राहिली.
थांब थांब.
मग मी माया चालेल ना तिला ना मी नक्की मध्ये मध्ये टाइमच भेटत नसेल.
चालत होती पण
आशीर्वाद दे ग लवकर.
विषय लय मोठे मोठे.
शंभू चालला का मामाच्या घरी?
तू राहून गेल पण जाऊ दे आता मी येणे लवकर जाऊ का या परत हा.
मामी, तुम्ही नका जाऊ.
मम्मी कडे देऊ.
मामा सासरवाडीला काय कोंबडा?
<laughs> कोंबडा.
कोंबडा नसेल, बोकडा असेल. कोंबड्यान काय व्हायचं?
हा, चालू करायच्या आधीच हाय.
हाय हॅलो, लाईक करा, सबस्क्राईब करा.
हा.
झालं, बाय बाय बाय.
तर आमचं raksha bandhan झालंय आता माहेरचं. आता परत आलोय सासरी. तर आमच्या ताई पण आल्या होत्या आता. तर आता आम्ही आलोय सासरी.
इडा पिडा टळून बळीच राज्य मोठा चांगला मोठा साहेब आहे, चांगला पण शिकून बर का.
तर बघा आमच्या ताई पण आलेल्या आहे. त्या पण ह्या ताई आहे ना गावातच दिलेल्या आहे, म्हणजे त्यांचं सासर आहे ना गावातच आहे. त्या पण आल्या होत्या. तर हा भाऊ बहिणीचा सण कसा असतो, दिवसभर प्रत्येक बहीण भावाला राखी बांधण्यासाठी किंवा भाऊ बहिणीच्या तिथं जातो, म्हणजे दिवसभराचा हा सण असतो. तर सर्वजण मस्त आनंदाने साजरा करत असतात. प्रत्येकाला आनंद होत असतो, कारण प्रत्येकजण भावाला राखी बांधत असताना लहानपणा म्हणजे लहानपासून मोठ्यापर्यंत. तर चला इथं पण दीदीने आता तिच्या भावाला राखी बांधली आहे. तर चला तर चला आता मी घरी आली आहे. ताई पण गेल्या आहे, ताई आल्या होत्या रक्षाबंधनसाठी, त्या पण गेल्या, मी पण आली माहेरून. तर आता आम्ही चाललो आहे सत्यनारायण पूजेसाठी चाललो आहे. आमच्या काकास त्यांची ना सत्यनारायण पूजा आहे शनी मंदिरामध्ये, तर तिथं जायचं आहे आम्हाला. तर त्यासाठी तयार झाली, तीच साडी घातली मी आता परत. तर असं आमच्याकडे ना अशा मस्त असं raksha bandhan झालं आहे आमचं छान असं असं साजरं. तर तुमच्याकडे कशा पद्धतीने साजरं केलं तेही सांगा. तर मस्त असं वातावरण आहे, म्हटलं चला आता वरती गच्चीवर जाऊनच यांच्याशी बोलू. तर चला पाऊस पण येतोय, असं बारीक बारीक पाऊस यायला लागला आहे आणि आबट पण खूप आलेलं आहे. तर बघा अशा पद्धतीचं वातावरण दिसतंय, मस्त मक्का झालाय ना मोठ्या मोठ्या, असं मा वातावरण आहे रानामध्ये. तर हे बघा अशा पद्धतीचं मस्त वातावरण आहे ना. हे बघा अशा पद्धतीचं वातावरण आहे. व वरती गच्चीवर आली मी, तर तिथूनच तुम्हाला हे वातावरण दाखवते अशा पद्धतीचं. तर बघा मस्त खूप भारी वाटतंय, असं हिरवळ आहे ना, तर खूप भारी वाटतंय. तर बघा पाठीमागं तळं पण भरलेलं आहे, म्हणजे थोडंसं रिकामं राहिलं आहे, अर्धासं भरलं आहे, अर्धासं रिकामं राहिलं आहे. पाऊस पण येऊ राहिला बारीक बारीक आणि आभट पण आलेलं आहे. बघा मस्त असं आभट आलेलं आहे, दाखवते तुम्हाला. हे बघा अशा पद्धतीचं आभट आलेलं आहे वरती. आणि आता आहे ना मग आम्ही चाललोय मंदिरामध्ये तर सत्यनारायण पूजासाठी. तर बघा हा व्हिडिओ आहे ना तुम्हाला थोडा लेटच येतोय, कारण व्हिडिओ एडिटिंग करायला थोडा वेळच लागला मला, कारण टाईमच नव्हता ना त्यामुळं. तर चला आता आहे ना व्हिडिओची एंडिंग इथंच करते. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटू पुढच्या.